अकलूज परिसरात निर्भया पथक हे विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा आधार बनलं आहे.
शैक्षणिक संस्थांचं जाळं अकलूज व परिसरामध्ये विस्तारलं आहे. प्राथमिक शाळांपासून ते कृषी, कॉम्प्युटर, औषध निर्माण महाविद्यालयांपर्यंत सर्व शाखा इथे आहेत. माळशिरस तालुक्यासह परजिल्ह्यातील विद्यार्थी विद्यार्थिनी इथं शिक्षणाकरता येतात. त्यांची कोणी छेड काढू नये, रॅगिंग करू नये, त्यांना त्रास देऊ नये याकरता अकलूज पोलीस ठाणे सजग असून निर्भया पथक अतिशय सक्षमपणे सर्वच शाळा महाविद्यालयाच्या परिसरामध्ये पेट्रोलिंग करत आहे. त्यामुळं या परिसरातील विद्यार्थिनी आता निर्भय झाल्या आहेत. SP Atul Kulkarni, DYSP Shirgaonkar, PI Bhanudas Nimbhore यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल शिंदे, विशाल घाटगे, प्रसाद सूर्यवंशी, पद्मजा पिसे यांचं पथक रोड रोमियोंवर कडक कारवाई करत आहे. शाळा महाविद्यालयाच्या परिसरामध्ये रिकामटेकडे तरुण दिसताच त्यांची चौकशी करून त्यांना यथोचित समज देऊन तिथून हाकलून लावलं जातं. तसंच तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या इसमांवर कडक कारवाई करण्यात येत आहे. अशाच प्रकारचं पेट्रोलिंग माळशिरस, वेळापूर, नातेपुते परिसरात सुरू आहे. शहराच्या विविध भागांमध्ये खुलेआम अश्लील चाळे करणारे तरुण तरुणी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येत आहे. निर्भया पथकाच्या माध्यमातून शाळा व महाविद्यालयांमध्ये महिलांविषयक कायदे, पोस्को कायदा, नवीन बदललेले कायदे यांची माहिती देण्यात येत आहे. मुली व महिलांना जर कोणत्याही प्रकारचा त्रास होत असेल तर त्यांनी 91 12 22 63 55 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन हवालदार अनिल शिंदे यांनी केलं आहे.